Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या मित्रांनो, विथ इंटरव्ह्यूची यादी संदर्भामध्ये सर्वांना प्रश्न पडला आहे की नेमके याद्या केव्हा लागतील. तर आयुक्त कार्यालयाने सर्व संस्थांना एकतीस तारखेपर्यंतची मुदत त्यांना दिली होती की तुमचे जे काही निकाल असतील ते निकाल एकतीस तारखेपर्यंत हे आयुक्त कार्यालयाला तुम्ही कळवायचे आहेत. आता यामध्ये काही संस्थेने त्यांच्याकडे वेळ मागवले म्हणजे मागितलेला आहे आयुक्त कार्यालयाकडे आणि काही संस्थांच्या नियुक्त्या दिलेल्या आहेत ऑलरेडी. म्हणजे बऱ्याच संस्था अशा आहेत की ज्यांनी त्या उमेदवारांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत, त्यांना ऑर्डरसुद्धा मेलवरती सेंड केलेल्या आहेत. आता काही संस्था अशा आहेत की त्यांनी अजून काही जणांना तर मुलाखती बाकी होत्या, तर शेवटपर्यंत ह्या मुलाखती होतील आणि त्यांना जर वेळ लागणार असेल तर तशी परमिशन त्यांनी आयुक्त कार्यालयामध्ये घेऊन ते त्या पद्धतीनं त्यांच्या ज्या याद्या आहेत त्या चार पाच दिवस मागं पुढे करू शकतात. तर एकतीस तारखेपर्यंत आपल्याकडे ती माहिती कळवायची आहे. त्याच्यामुळे त्या एक दोन दिवसामध्ये ही सर्व माहिती कळवल्यानंतर ती पोर्टलला अपलोड होईल आणि त्या सर्व नावाची यादी ही पोर्टलवरती म्हणजे जाहीर होईल किंवा ते संस्थाचालकही त्या त्या संबंधित उमेदवारांना त्या ठिकाणी ते कळवत आहे आणि कळवलेली आहे. बऱ्याच जणांनी निवड झाली. यामध्ये दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वात पहिले की अनेक उमेदवारांना कॉल्स गेले तर की पैशाची डिमांड केलेली आपण बघितलं असेल, काही व्हायरल कॉल पण झाले होते आणि अनेक उमेदवार हे सांगतायत जे याला गेलेले मुलाखतीला गेलेले आहेत ते की आम्हाला संस्थेकडनं पैशाची मागणी होते वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाख. अशा अनेक संस्था आहेत की ज्या पैशाची डिमांड करताय आणि त्यामुळं काही उमेदवार तर त्या ठिकाणी गेलेसुद्धा नाही आहेत की पैशाची डिमांड होते मग एवढ्या दूर कशाला जायचं. तर त्यामुळं मित्रांनो याच्यामध्ये एक तर पैशाची डिमांड होत आहे म्हणून गेले नाहीत आणि काही संस्था अशा आहेत की त्या संस्थेने एकही रुपया न घेता उमेदवारांकडनं म्हणजे नियुक्त्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. अशा बऱ्याच संस्था आहेत. त्यामुळं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून काही संस्था जरी पैसे घेत असल्या तर पॉझिटिव्ह एक गोष्ट लक्षात घ्या की बऱ्याच संस्था अशा आहेत की त्यांनी उमेदवारांकडे पैशाची मागणी केलेली नाही आहे, त्यांनी क्वालिटी बघून त्या ठिकाणी उमेदवाराला नियुक्त्या दिलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की ज्या संस्थेने मागणी केली असेल त्या ठिकाणी अनेक आपले उमेदवार जे आहेत ते पैसे देण्यासाठी तयार नाहीत. बरेच उमेदवारांनी ते नकारलेले आहेत. म्हणजे पैसे जर तुम्ही घेत असाल तर आम्ही जॉईन करणार नाही असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळं त्यांचा जो काही रेट होता तो रेट खरं म्हणजे पहिला खूप होता, आत्ता कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तो झाल्याचं आढळून आपल्याला आलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी असं झालं आहे. त्यामुळं पुढच्या दोन चार दिवसामध्ये ह्या याद्या जाहीर होतील पोर्टलवरती आणि त्यानंतर अशी माहिती आपल्याला कळते की पुढच्या आठ दहा दिवसामध्ये सर्वांना सेल्फ सर्टिफाईड करण्यासाठीची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे काही जणाला आपल्या पोर्टलमध्ये म्हणजे सेल्फ सर्टिफाईडमध्ये काही गोष्टी टाकायच्या राहून गेल्या असतील, काही चुका झालेल्या असतील किंवा आता जे समांतर आरक्षणामध्ये लागलेले उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना आता निवड झालेली आहे, जे जॉईन झालेले आहेत तर त्यांना ते समांतर आरक्षणाचा जो प्रकल्प असेल म्हणजे बाकीचे भूकंप असेल तर त्यांना ते ऑप्शन आता काढून टाकायची संधीसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे, हो म्हणजे होणार आहे. तर अशा अनेक गोष्टी पुढच्या एक पंधरा दिवसामध्ये घडण्याची शक्यता आहे. दुसरं म्हणजे की आयुक्त कार्यालयाने मंत्रालयामध्ये तसा प्रस्ताव दिल्याची माहितीसुद्धा आपल्याला कार्यालयातून कळते की आम्ही असा प्रस्ताव दिलेला आहे सेकंड फेजसाठीचा. आता त्याला मान्यता केव्हा मिळेल आणि त्यानंतर जे सेल्फ सर्ट सर्टिफाईड करण्यासाठी एडिट करण्यासाठीची संधी पुढच्या दहा दिवसात देऊ असं आयुक्त कार्यालयांना पण त्यांच्या अधिकाऱ्यांना बरेच सांगितलेलं आहे. त्यामुळं आपण वाट बघूया, आठ दहा दिवसामध्ये पॉझिटिव्हली काही गोष्टी घडतील. सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत आचारसंहिता लागण्याची शक्यता, म्हणजे आपल्याकडे अजूनसुद्धा एक चाळीस पंचेचाळीस दिवस आहेत. या दिवसामध्ये बऱ्याच काही गोष्टी होऊ शकतात. आता स्वामीसारखी जी संस्था आहे त्यांच्या सहा साडेसहा सातशे जागा आहेत, त्या पोर्टलला द्यायची त्यांची तयारी आहे. म्हणजे अशा अनेक संस्था आहेत की ज्या संस्थेची जागा ज्या संस्था आहेत त्या जागा पोर्टलला ते देतील. काही जिल्हा परिषदच्याही जागा असतील, नगर परिषद असेल, परंतु पुढच्या फेज टूमध्ये संस्थेच्याही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जागा असण्याची शक्यता आहे. म्हणजे मागण्या तशा होत आहे, त्यामुळं पुढचा राऊंडसुद्धा एक चांगल्या पद्धतीनं लागू शकतो. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की टी ई टीच्या संदर्भामध्ये अनेक जण म्हणतात टी ई टी केव्हा होईल, तर सप्टेंबरपर्यंत होण्याची शक्यता ऑलरेडी म्हणजे सप्टेंबरच्या नंतर सांगितलेलं होतं, त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ते होऊ शकते जर त्यांनी पहिली जाहीर केली तर. तारीख त्यांनी अजून जाहीर केली नाही, ती जाय तारीख जर लवकर जाहीर झाली तर ती परीक्षा त्या ठिकाणी लवकर होऊ शकते. तिसरी गोष्ट की जिल्हावार त्या ठिकाणी भरती होण्याचे संकेत दिलेले आहेत आणि एक महिना त्या त्यांना मुदत दिलेली आहे आयुक्त कार्यालय की एक महिन्यामध्ये तुमचा प्रस्ताव सादर करायचा आहे. तर मित्रांनो जेवढं तुम्हाला त्याला विरोध करता येईल तेवढं करा. जिल्हावार जर झाली तर मेरिट काय लागेल हे याची कल्पना तुम्ही आत्ता करू शकत नाही. पुढे जर जिल्हावार भरती झाली तर अनेक जिल्ह्यामध्ये कमी जास्त प्रमाणात मेरिट मोठ्या प्रमाणावर लागणार आहे, त्यामुळं त्यावरही लक्ष द्या. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो शिक्षण सेवक मानधनाच्या संदर्भामध्ये आपलं काम सुरू आहे, निवेदन देण्याचं काम सुरू आहे. तर जेवढं आपल्याला आता एक महिना आहे, जेवढा ट्राय करता येईल, जेवढी ताकद शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी लावता येईल तेवढी ताकद त्या ठिकाणी आपण सर्वजण मिळून लावूया. कारण शिक्षण सेवक जर रद्द करायचं असेल तर त्यासाठी सर्वांनी जर प्रयत्न केले तर शिक्षण सेवकांचा जो मुद्दा आहे तो मुद्दा त्या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकतो. परंतु त्या ताकदीनं आपण लढणं गरजेचं आहे. पाच सप्टेंबर रोजी काही प्लॅन करता येतो किंवा आंदोलनाचं नियोजन काही करता येईल का या याबाबत नक्कीच विचार करू. आणि ज्या काही भरती संदर्भातल्या तुमच्या क्युरीज असतील, काही तुम्हाला विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता. दुसरी गोष्ट अशी की ज्यांनी नियुक्ती ज्यांची म्हणजे जे मुलाखतला गेलेले नाही आहेत किंवा ज्यांच्या नियुक्त्या झालेल्या नाही आहेत तर ते सेकंड फेजला त्या ठिकाणी क्वालिफाय असणार आहेत. त्यामुळं सेकंड फेजसाठी ते पात्र असणार आहेत. त्यामुळं अनेक उमेदवार असं म्हणत होते की सर आम्ही जर तिथे गेलोत गेलोच नाही तर आम्ही सेकंड फेजला क्वालिफाय आहोत का? तर शंभर टक्के आहात. फक्त तुमची नियुक्ती जर झाली तर नियुक्ती झाल्यानंतर तुम्ही क्वालिफाय त्या ठिकाणी नाही आहेत, एवढं त्या ठिकाणी लक्षात घ्या. बाकी काही अपडेट असतील किंवा तुमच्या काही मागणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, निश्चितपणे आपण त्यावरही विचार करूया. आणि दहा टक्केचा राऊंड असेल, अपात्र आता गैरहजर बऱ्याच जिल्हा परिषदमध्ये अपात्र गैरहजर संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर ते सुद्धा आपण सेकंड फेजमध्ये आणण्यासाठी त्याचे त्याचेसुद्धा आपण प्रयत्न त्या ठिकाणी करूया. ते सुद्धा निवेदन प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर आपण दिले तर निश्चितपणे अपात्र गैरहजर जे आहेत त्यांची सद सुद्धा संख्या मोठी आहे अपात्र गैरहजरांची, तर ते सुद्धा जर जागा आल्या तर मेरिट जे आहे ते बरेच मेरिट त्या ठिकाणी कमी होऊ शकतं. आणि याचा फायदा जे एक दोन चार पाच मार्काने कमी म्हणजे पडलेले आहेत तर त्यांनाही होऊ शकतो. त्यानंतर अजून एक महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे दोन हजार सतराच्या भरती संदर्भातली. आता आज त्यांची सुनावणी होती परंतु आज सुनावणी झालेली नाही आहे. पुढची तारीख त्यांना सतरा सप्टेंबर मिळालेली आहे. त्यामुळं सत दोन हजार सतराचा प्रश्न आता मिटतो का नाही मिटत हाही आता प्रश्न पडला आहे, कारण अनेक दिवसापासून ह्याला यांना तारखावर तारखा मिळत आहे परंतु सुनावणी होत नाही. आतासुद्धा सत सतरा सप्टेंबरची तारीख पडलेली आहे. त्यामुळे पुढच्या तारखेला आता काय होतं ते आपण निश्चित बघूया. दोन हजार सतराचे सुद्धा अनेक उमेदवार हे नोकरीपासून वंचित आहेत, त्यांना लवकरात लवकर नियुक्त मिळणंसुद्धा गरजेचं आहे तेवढंच. पुन्हा काही अपडेट असेल तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. धन्यवाद.